सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
उच्च न्यायालयाकडून त्र्यंबकेश्वर देवस्थान विश्वस्तांना मोठा दिलासा मिळालाय. मंदिर प्रशासनाकडून सुरू करण्यात आलेला 200 रुपयातील व्हीआयपी दर्शन रोखण्याविरोधातील याचिका उच्च न्यायालयानं फेटाळून लावलेली आहे. या प्रकरणी उच्च न्यायालयात दाद मागणाऱ्या माजी विश्वस्त ललिता शिंदे यांच्या हेतूवरच गंभीर सवाल उपस्थित करण्यात आलेले आहे. न्यायालयानं याचिका फेटाळून लावत याचिका दाखल करणाऱ्या ललिता शिंदे यांना 1 लाख रुपयांचा दंड ठोठावला असून दंडाची रक्कम 4 हप्त्यात भरण्याचा आदेश याचिकाकर्त्याला देण्यात आलेला आहे. 2013 पासून ही सोय मंदिरात सुरू होती. मग 2022 मध्ये उच्च न्यायालयात याचिका का दाखल झाली? तुम्हीही विश्वस्त पदावर होतात, मग 9 वर्ष कुठली वाट पाहत होतात? तुम्ही याबाबत कुठली पावलं उचलली का नाहीत, अशी विचारणा Mumbai उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती अलोक आराधे आणि न्यायमूर्ती संदीप माने यांच्या खंडपीठानं याचिकाकर्त्यांना केली आहे. मंदिरात जाण्यासाठी कोणीही शुल्क आकारत नाही. दर्शनाची सामान्य रांग देखील तशीच सुरू आहे. त्यामुळे याचिकाकर्त्याचा हेतू यातून सिद्ध होत नाही असं स्पष्ट करत उच्च न्यायालयानं याचिकाकर्त्यांना कुठलाही दिलासा न देता याचिका फेटाळून लावलेली आहे. याचिका दाखल करणाऱ्यालाच न्यायालयानं 1 लाख रुपयांचा दंड ठोठावला असून दंडाची रक्कम 4 हप्त्यात भरण्याचा आदेश देण्यात आलेला आहे. दरम्यान त्र्यंबकेश्वर देवस्थानाच्या विश्वस्तांनी न्यायालयाच्या या निर्णयाचं स्वागत केलं आहे.
आज खरं तर हायकोर्टाचं अभिनंदन केलं पाहिजे. हायकोर्टाने ज्या लोकांनी याचिका केली होती की 200 रुपयाची सुविधा असलेली VIP साठीची सुविधा होती ती बंद करावी, अशा प्रकारची जी याचिका दाखल केलेली होती, हायकोर्टाने ती तर फेटाळूनच लावली, परंतु याचिकाकर्त्यांना देखील त्यांनी सुनावलं असं मला आत्ता समजलं. सन्माननीय हायकोर्टाचं खऱ्या अर्थाने अभिनंदन. या ठिकाणी देशभरातून भाविक येतात आणि आमचा कर्मचारी संख्या देखील 155 आहे. MSFचे गार्ड या ठिकाणी आहेत. विविध प्रकारची सुविधा आम्हाला भाविकांना द्यावी लागते. त्यासाठी भाविकांना स्वेच्छा देणगीची सुविधा ती त्या ठिकाणी होती. ज्यांना एअर तिकीट असतात, ज्यांना रेल्वे तिकीट असतात, काही VIP protocols असतात, त्या लोकांना ही सुविधा आम्ही मंदिराच्या प्रिमायसेसच्या बाहेर उपलब्ध करून दिलेली होती. आणि ती त्या सुविधेमुळे आमच्या कमीत कमी मेंटेनन्स, आज इतक्या महागाई असेल, कर्मचाऱ्यांचे पगार असतील, या सर्व आणि भाविकांच्या सुविधेसाठी जो आम्हाला खर्च करावा लागतो त्या खर्चाच्या अनुषंगाने ह्या 200 रुपयाच्या स्वच्छ देणगीचा आम्हाला या ठिकाणी नक्कीच फायदा होतो.
नाही, याला पेड दर्शन आपण म्हणू शकत नाही, याला देणगी दर्शन नावाचं आम्ही दिलं होतं. अशी या संदर्भात आम्ही याचिकाकर्त्या ललिताताई शिंदे यांनी या संदर्भात न्यायालयाकडे दाद मागितली होती, परंतु आज त्याचा निकाल हातात आला आणि यामध्ये त्र्यंबकेश्वर देवस्थानच्या बाजूने त्यांनी निकाल दिलेला आहे की देणगी दर्शन हा संपूर्ण भारतामधील सर्व देवस्थानच्या ठिकाणी देणगी दर्शनाची सुविधा उपलब्ध आहे. आणि एवढं नसून हायकोर्टाला आम्ही धन्यवाद देतो त्यांनी की त्यांनी याचिकाकर्त्यांच्या हेतूवरच यामध्ये संशय व्यक्त करून त्यांना कोर्टाने फटकारलं. त्यामुळे त्र्यंबकेश्वर देवस्थानचा आम्ही गेले म्हणजे मागच्या टेन्युअरमध्ये मी ट्रस्टी असताना हा वाद उपस्थित झाला होता आणि तत्कालीन पहिल्याच टेन्युअरमध्ये नाशिकचे जिल्हाधिकारी विलास पाटील यांनी श्रावणाच्या नियोजनाच्या संदर्भात जी बैठक घेतली होती त्यावेळेस आम्ही त्र्यंबकेश्वर देवस्थानच्या विश्वस्त मंडळ आहे त्यांच्याकडून एक NMचे चेअरमन, नॅशनल मॉन्युमेंट ऑथॉरिटीचे जिल्ह्याचे प्रतिनिधी म्हणून कलेक्टरची त्या ठिकाणी पदसिद्ध ते असतात, तर त्यांच्याकडून याची परवानगी घेऊन आम्ही मौखिक सर्व स्वरूपात परवानगी आणि मान्यता घेऊन आम्ही हे देणगी दर्शन सुरू केलं होतं. आणि त्या देणगी दर्शनाच्या मुळे जो काही निधी उपलब्ध झाला त्यामुळे आज देवस्थानचा जो काही तुम्हाला सर्वांगीण विकास दिसतोय ते आपल्या सगळ्या भाविकांना जास्तीत जास्त सुविधा आम्हाला देता येत आहे. तर त्यामुळे आम्ही माननीय उच्च न्यायालयाच्या या ठिकाणी आभार मानतो आणि अशा प्रकारच्या समाज विघातक याचिका करून सार्वजनिक आणि विश्वस्त संस्थांच्या विरुद्ध काम करणाऱ्या लोकांना चाप बसेल असं माझं या ठिकाणी मत.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.